नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नये हे सांगणार आहे. हिरवीगार झाडे आपल्या सभोवताली असेल तर सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवतात. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडे आहेत जी आपल्या घराचं वातावरण शुद्ध करतात, शिवाय आश्चर्यकारक फायदेही देतात. वास्तूमधील काही सर्वोत्तम वनस्पतीमुळे आपल्या घरात धन आकर्षित होतं. लोकांना सहसा घरात झाडे लावण्याची आवड तर असते, परंतु घरात कोणती झाडे लावावी आणि त्यामुळे आपल्याला काय फायदा होईल याची माहिती नसते. म्हणूनच आपल्या घरात असलेली झाडं किंवा घराबाहेर असलेल्या झाडांमुळे आपलं भाग्य बदलायलाही वेळ लागत नाही, ज्याचा नकारात्मक शक्तींचा दुष्प्रभाव थेट आपल्या जीवनावर सुद्धा होऊ शकतो. त्यातल्या त्यात आता वातावरण ही झाडे लावण्याचं असल्यामुळे घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती लावू नये याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नये, तर अंगणामध्ये तुळस नक्की लावावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने घरात द्वारवेध निर्माण होतो असं सांगितलं जातं. तुळस नेहमी घराच्या उजव्या बाजूला लावावी असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. शिवाय कोरफड घराच्या उत्तर दिशेला असावं. याबरोबरच गुलाब आणि कोरफड ही दोन्ही रोपटी वाईट शक्तीपासून आपल्या घराचं संरक्षण करते अशी मान्यता आहे. पिंपळाचं झाड शक्यतो घराजवळ नसावं आणि असेलच तर ते घराच्या पश्चिमेला असणं फलदायी ठरतं. पिंपळाचं झाड घराच्या पश्चिम दिशेला असेल तरच सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून घराचं रक्षण होतं. याशिवाय पिंपळाच्या झाडाचा एक फायदा म्हणजे ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणा घालाव्यात, यामुळे बऱ्याच अंशी लाभ प्राप्त होतो असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रामध्ये शमीचं रोपटं अत्यंत शुभ मानलं जातं. शमीच्या रोपट्याची पूजा केल्यानं आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर्यही वाढतं. शिवाय यामुळे मनातील इच्छाही लवकर पूर्ण होतात असं सांगितलं जातं. याबरोबरच तुम्ही जर घरात बाग निर्माण करायचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात एखादी बाग असेलच तर ती उत्तरेस किंवा पूर्वेस असावी, यामुळे योग्य लाभ प्राप्त होतो असं सांगितलं जातं. शिवाय तुमच्याकडे पाण्याचे कारंजे असेल तर ते ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचं आरोग्य चांगलं राहतं आणि वायू प्रदूषणापासूनही आपला बचाव होतो असंही म्हणतात. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजीचं झाड लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. शिवाय नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल हे झाडे सुद्धा घरापुढे नक्की लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली असता मन प्रसन्न राहतं असं सांगितलं जातं. सोबतच घराच्या आवारात नारळाचं झाड लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. नारळाचं झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण दिशा शुभ मानल्या जातात आणि फणसाचं झाड सुद्धा घराजवळ लावू शकता. ते घराच्या दक्षिणेला असावं, त्याचा योग्य फळ प्राप्त होतो.
मात्र ही हिरवीगार आणि शुभ फळ देणारी झाडं जर तुम्ही घरात लावत असाल तर त्या झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये याची काळजी नक्की घ्या, कारण हा दोष मानला जातो. शिवाय घराभोवती लावण्यासाठी नारळ, बेल, हिरडा, देवदार, लक्ष, चंदन, अशोक आणि पुन्हा शिवाय नागलता इत्यादी झाडे शुभ मानली जातात. या व्यतिरिक्त रुईचं झाड कुठेही लावू नये. आवश्यक असल्यास प्लॉटच्या एका कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे तुम्ही हे झाड लावू शकता. शिवाय हिंदू धर्मशास्त्रात रुईचं झाड वास्तुशेजारी असणं हा दोष मानला गेला आहे. याशिवाय अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचं आरोग्य आणि पैशा पाण्याची स्थिती सुद्धा चांगली राहते असं म्हणतात. शिवाय घरात सुख समृद्धी राहण्यासाठी घरात बेलफळ आणून ठेवावं आणि हे एक ते दोन आठवड्यांनी बदलत राहावं. याची पूजा अर्चना करण्याची गरज नाही, मात्र बेलफळ घरात ठेवणं शुभ मानलं जातं. याबरोबरच आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडं शेताच्या पश्चिम आणि दक्षिण दिशा भागात लावावी, त्याचे नक्की फायदे होतात असं सांगितलं जातं. याशिवाय घराशेजारी काटेरी झाड लावू नयेत, यामुळे ग्रहकलह, अशांती, अशत्रुभय निर्माण होतं. मात्र गुलाब आणि कोरफड लावण्याचा सल्ला वास्तुतज्ञ स्वतः देतात. शिवाय तुमच्या घरामध्ये पपईचं झाड दारात असेल तर यामुळे संतती आणि संपत्तीला नुकसान होण्याची शक्यता असते. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडं घराभोवती लावू नयेत. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने सुद्धा अनेक त्रास वाढतात असं म्हणतात. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नये. ज्या घराभोवती केळी, बोर, बांबूळ, महालुंग झाडे असतात त्या घराची प्रगती खुलते असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. याबरोबरच घराभोवती वाढलेली घनदाट झाडे जर तुम्ही कापून इच्छित असाल तर ती नेहमी माघ किंवा भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त उत्तरा, फाल्गुनी उत्तराषाढा, स्वाती आणि श्रावण या नक्षत्रावर कापावी असा सल्ला सुद्धा वास्तुतज्ञ नुसार दिला जातो. अशा प्रकारे घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नये याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न मी केला आहे. धन्यवाद.